श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना स्टार्ट झालेला आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना आहे. या महिन्यामध्ये बघा भरपूर आपल्याला सेवा करायच्या आहेत, पारायण करायचे आहेत, त्याचबरोबर भरपूर व्रतवैकल्य सुद्धा आपल्याला या काळामध्ये करायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्याला स्टार्ट होते तर आपले मार्तंड भैरवांच्या षडरात्रीला सुरुवात होते. महालक्ष्मीचे मार्गशीर्षचे गुरुवार करायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला दत्त जयंतीनिमित्त महाराजांच्या भरपूर अशा सेवा करायच्या आहेत. मी या काळामध्ये कोणती सेवा करू कोणती नाही याचं नियोजन प्रत्येकांचं चालू असेलच नक्की. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे व्रतवैकल्य करत असतो, ज्या सेवा करत असतो, तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. या महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत आणि काही गोष्टी ह्या अजिबात करायच्या नाहीत. या महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी नाही करायच्या याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिन्यामध्ये आपल्याला सूर्याला रोज अर्घ्य अर्पण करायचं आहे. तसं तर रोज आपल्याला सूर्याला अर्घ्य आपण अर्पण केलंच पाहिजे. बघा, सूर्यदेव जे असे देव आहेत की आपण आपण त्यांना डायरेक्ट पाहू शकतो, रोज आपल्याला त्यांचं दर्शन होतं. त्यामुळे रोज सूर्यदेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे, त्यांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या पवित्र नद्या आहेत तर त्या पवित्र नद्यामध्ये आंघोळ करण्यातला खूप महत्त्व आहे. पण आता प्रत्येकांना पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करणं शक्य नाही. तर बघा, आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आपण टाकू शकतो. म्हणजे आपण बघा, आपल्याला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जे पंचगव्य भेटतं ते सुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो, किंवा चिमूटभर हळद आपल्याला रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तुम्हाला रोज शक्य झालं नाही तर ॲटलिस्ट आपल्याला बघा गुरुवारी तरी आपल्याला प्रत्येकजण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, पंचगव्य किंवा गंगाजल टाकून आपल्याला आंघोळ करायचं आहे. तुमच्याकडे गोमूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. या महिन्यामध्ये बघा, तुम्हाला रोज उंबरठा स्वच्छ करायचा आहे, रोज उंबरठा स्वच्छ करायचा आहे. तुम्हाला जमत असेल तर रोज उंबरठ्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. समजा आपल्याला रोज जमत नसेल तर गुरुवारी तरी आपल्याला हे काम करायचंच आहे. आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे, आपलं दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्या दारावरती बघा आंब्या आंब्याचं तोरण आपल्याला बांधायचं आहे, किंवा बघा आंब्याचं तोरण तुम्हाला प्रत्येक गुरुवारी जरी बांधणं शक्य नसलं तरी आपण आंब्याची जी ढाळ ढाळी असतात तर ते आपल्या दाराच्या दोन्ही साईडला आपण ठेवू शकतो. त्याचबरोबर जे झेंडूचे फुलं असतात तर ते आपल्या उंबरठ्यावर आपल्याला ठेवायचे आहेत. मेन आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह एनर्जी असते, त्याचबरोबर मेन म्हणजे महालक्ष्मी जी असते तर ती आपल्या मेन दारातून प्र प्रवेश करत असते, त्यामुळे आपला उंबरठा हा नेहमी स्वच्छ असायलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला या हा पूर्ण महिना आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. या काळामध्ये मांसाहार आपल्या घरी व्हायला नाही पाहिजे. जसं आपण श्रावण महिन्यामध्ये कडकडीने हा नियम पाळतो त्याप्रमाणे बघा या महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला हा नियम पाळायचा आहे. महिला किंवा जे बरेच पुरुष सुद्धा व्रत वैकल्य करतात या या महिन्यामध्ये, तर त्यांनी तर मांसाहार हा करायचाच नाही. त्याचबरोबर घरामधील इतर व्यक्तीसुद्धा करणार नाहीत याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार आहेत त्यांचा त्याचा उपवास कसा करायचा? आपले गुरुवार असतात तर गुरुवारी आपण रात्री जेवण करून हा हा उपवास आपण सोडत असतो. पण दिवसभरामध्ये बघा आपल्याला मीठ आणि तिखट टाकलेले पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. मीठ आणि तिखट टाकलेली साबुदाणा खिचडी वगैरे आपल्याला खाता येत नाही, तर आपण याऐवजी गोड पदार्थ खाऊ शकतो. अगदी बघा तुम्ही जे साबुदाण्याची खीर आपण बनवू शकतो, ड्रायफ्रूट्स खाऊ शकतो, खजूर खाऊ शकतो, त्याचबरोबर शेंगदाण्याचे लाडू आपण खाऊ शकतो, राजगिरा खाऊ शकतो, सगळ्या प्रकारची फळं आपण खाऊ शकतो. बघा आपण मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार करणार आहोत तर त्या त्या पूजेची वेळ सुद्धा आपल्याला ठरवून ठेवा. म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही पूजेची वेळ ठरवू शकता. अगदी तुम्ही दिवस दिवसभरात कधीही ही पूजा करू शकता. पहिल्या गुरुवारी सकाळी ही पूजा केला तर पूर्ण चार गुरुवार आपल्याला सकाळीच करायचे आहे. दुपारी करत असाल तर दुपारी करायचं आहे. संध्याकाळची वेळ तुम्ही ठेवला असेल तर आपल्याला ही संध्याकाळी ही पूजा आपल्याला करायची आहे. बघा या महिन्यामध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची भरभरून सेवा होत असते. तर माता लक्ष्मी ही चंचल आहे, तर माता लक्ष्मी ही स्थिर कधी राहील? जेव्हा भगवान विष्णूंची सुद्धा आपण सेवा करू. जिथे भगवान विष्णू राहतात तिथे माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहते. त्यामुळे माता लक्ष्मी सोबत आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये नेहमी बघा मंत्र स्तोत्र चालू ठेवा. अगदी तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे लावू शकता. तुम्ही बघा विष्णू सहस्त्रनाम आपल्याला लावता येतं, व्यंकटेश स्तोत्र आपल्याला लावता येतं, श्री सुक्तम आपल्याला लावायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम लावायचं आहे. हे जे जे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, या मंत्रांनी बघा आपल्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि आपल्या घरातील काही व्यक्ती रागीट असतील, चिडचिडपणा नेहमी करत असतील तर त्यांच्यातील जे हे जे गुणदोष आहेत ते सुद्धा हळूहळू कमी होतात. आणि बघा गुरुवारी आपल्याला शक्यतो श्रीयंत्र असतं किंवा माता लक्ष्मीची मूर्ती आहे, फोटो आहे, तर यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना बघा आपल्याला सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पाठ करायचं आहे किंवा एकशे आठ वेळेस आपल्याला महालक्ष्मीचा कोणताही आपण मंत्र म्हणलो तरी चालेल. श्रीयंत्र हे बघा माता लक्ष्मीचं आसन स्थान आहे, त्यामुळे यावर यावरती शक्यतो आपल्याला प्रत्येक गुरुवारी सेवा ही करायचीच आहे कुंकुमार्चनची. आणि त्याचबरोबर बघा बऱ्याच जणांच्या घरी जर श्रीयंत्र स्थापन त्यांनी केलेलं नसेल तर हा अत्यंत पवित्र काळ आहे, अत्यंत शुभ काळ आहे. तुम्ही या मार्गशीर्ष गुरुवारी सुद्धा तुम्ही श्रीयंत्राची स्थापना ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. श्री सत्यनारायणची सुद्धा आपण सेवा करू शकतो. म्हणजे आपल्याला बघा संकल्पयुक्त आपण पाच, सात, अकरा, एकवीस अशा पद्धतीने या महिन्यामध्ये आपल्याला सत्यनारायणची सेवा करता येते. आणि त्याचबरोबर तीन रात्र व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा आपल्याला सेवा या काळामध्ये करता येते. अतिथी देवो भव असं म्हणलं जातं बघा. तर या काळामध्ये आपल्या घरी कोणी आलं तर त्यांचा योग्य प्रकारे मान सन्मान करायचा आहे. इतर वेळेसुद्धा करायचाच आहे, या महिन्यातच नाही तर इतर इतर वेळेसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये कोणी व्यक्ती आल्या तर त्यांचा व्यवस्थित मान सन्मान करायचा आहे. किंवा प्राणी आपल्या घरी आले असतील तर त्यांना खायला द्यायचं आहे काहीतरी. आपल्याला बघा या काळामध्ये मुंग्या आहेत, ते छोटे जीवजंतू आहेत, त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा आपण साखर, पीठ अशा पद्धतीने त्यांना खाण्यासाठी ठेवू शकतो. या महिन्यामध्ये दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर आपण गरिबांना, गोरगरिबांना ज्यांना खरंच खूप गरज गरज आहे त्यांना आपण दान करू शकतो. आता थंडीचे दिवस आहेत तर आपण ब्लँकेट, स्वेटर किंवा कपडे जे शक्य आहे तर अशा गोष्टी आपण गोरगरिबांना दान सुद्धा करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो बघा की गुरुवारी केस धुतले पाहिजे का, फरशी पुसली पाहिजे का? तर बघा याचं उत्तर आहे नाही. बघा गुरुवारी आपल्याला केस धुवायचे नाही, त्याचबरोबर फरशी सुद्धा पुसायची नाही. आपण महालक्ष्मीची पूजा ही गुरुवारी करत असतो, तर असं फरशी न पुसता आपण कसं पूजा करायचं असं आपल्याला वाटतं. जी काही स्वच्छता करायची आहे म्हणजे डीप जी क्लिनिंग असते आपली, तर ती जी डीप क्लिनिंग आहे तर ती आपल्याला बुधवारी करायची आहे. सगळं बुधवारी स्वच्छ करा, घरातील जी घाण असेल तर ती बाहेर फेका, कचरा असेल तर तो सुद्धा बाहेर फेका. पण गुरुवारी आपल्याला डीप क्लिनिंग करायची नाही. गुरुवारी सिंपल आपल्याला झाडून वगैरे अशा गोष्टी का करायच्या आहेत. आणि आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणची तुम्ही बघा गंगाजल तिथे किंवा गोमूत्र तुम्ही शिंपडून तिथली थोडीशी फरशी आपण तिथली पुसू शकतो. अशा पद्धतीने या दिवशी नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर अजिबात या दिवशी केस धुवायचे नाहीत. लक्ष्मी आपल्या घरी यावी यासाठी आपले सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत, आपल्या सेवा चालू आहेत. आणि आपण गुरुवारी केस धुणं, फरशी पुसणे अशा गोष्टी करून आपण एक पद्धतीने बघा आपण लक्ष्मीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लक्ष्मी बाहेर गेली की आपल्या घरामध्ये अलक्ष्मी वास करत असते. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून या नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण पाळल्या पाहिजेत. चुकून आपल्याकडून अशा गोष्टींचं उल्लंघन होऊ शकतं, त्यामुळे बघा आपल्याला त्याचे वाईट परिणाम सुद्धा भोगावे लागत असतात.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.